नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र हो, अमोल देशमुख पुन्हा एकदा स्वागत करतो मी आपलं. जी एम सी छत्रपती संभाजीनगरचे ॲडमिट कार्ड जे आहे तर ते आता आलेले आहे. आता फक्त आणि फक्त दहा ते बारा दिवस तुमच्या परीक्षेसाठी बाकी आहेत. ॲडमिट कार्ड आलेले आहे ते आता याच्या म्हणजे या व्हिडिओमध्ये डाउनलोड कसं करायचं ती प्रोसेस मी तुम्हाला सांगणार आहे आणि त्यासोबत खबरदारी काय घ्यायची ते देखील सांगणार आहे आणि सोबत आपण शेवटच्या या आठ दहा दिवसात तुम्ही तयारी कशी करू शकता हे देखील पाहणार आहोत. तत्पूर्वी आपली जी एम सी भरती दोन हजार पंचवीसची जी आहे तर ही आपली बॅच जी आहे तर ती आणखी सध्या लाईव्ह आहे. खास विद्यार्थ्यांच्या आग्रहास्तव आपण ही बॅच जी आहे तर ती फक्त एकशे नव्याण्णव रुपयाला केलेली आहे आणि यामध्ये तुम्हाला इंग्रजीचा तर संपूर्ण अभ्यासक्रम दिलेलाच आहे, म्हणजे तुमचं ग्रामर असेल, vocabulary असेल, कॉम्प्रिहेन्शन असेल, सगळं आहे. पी वाय क्यू देखील आहे. नांदेडच्या आता लेटेस्ट जी एक्झाम झाली त्याचे देखील ॲनालिसिस आपण यामध्ये केलेलं आहे. आणि हे हा जो कोर्स आहे हा कोर्स तुम्हाला आता जी मुंबईची जी एम सीची भरती आलेली आहे त्यासाठी देखील होणार आहे, कारण तुम्ही आता एवढं सगळी तयारी केलेली आहे. दोन भरती तुमच्यासाठी आणखी अनाऊन्स झालेल्या आहेत, जी एम सी पुणे आणि जी एम सी मुंबई. तसेच महाराष्ट्रातील आणखी ही भरपूर गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमध्ये ही भरती येण्याचे चांगले चान्सेस आहेत. त्यामुळे जर तुमचा अभ्यास झाला असेल तर मला असं वाटतं की तुम्ही बाकीच्याही स्पर्धा परीक्षा ज्या आहेत याच आपल्या जी एम सीच्या रिलेटेड तर त्याच्यासाठी तुम्ही कन्सिडर करायला पाहिजे. ठीक आहे, तुम्हाला हजार रुपये किंवा नऊशे रुपये लागतील, तो भाग वेगळा आहे, पण बोरीला बोर आल्यानंतर आता आपल्याला दगडं मारावंच लागणार आहे. कधी प्रयत्न सक्सेस होईल कोणाचे काय सांगता येत नाही. तर त्यामुळे ही जी ऑफर आहे ही एकशे नव्याण्णव रुपयामध्ये आणि यामध्ये इंग्रजी तर आहेच आहे, प्लस बाकीच्या सगळ्या विषयांच्या notes, test series, P D F हे देखील आपण यामध्ये दिलेलं आहे. नाव चला आता क्विकली आता पाहूया की आपल्याला जो Hall Ticket आहे तर तो कसा डाउनलोड करायचा. बघा ही लिंक आहे, ही लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये पण देईल. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये द्यायची अशी काही विशेष गोष्ट नाही, कारण तुम्ही ज्या लिंकवरती जाऊन फॉर्म भरेला आहे ही तीच लिंक आहे. इथे यायचं, नंतर इथे ऑलरेडी रजिस्टर आहात तुम्ही, इथे लॉग इनवरती क्लिक करायचं. ठीक आहे, नंतर तुमचा इथे रजिस्ट्रेशन मोबाईल नंबर असेल तो टाकायचा किंवा ईमेल I D टाकायचा, पासवर्ड टाकायचा, कॅप्चा टाकायचा आणि नंतर तुम्हाला डाव्या किंवा उजव्या हाताला कोपऱ्यावरती तुम्हाला ॲडमिट कार्ड डाउनलोडचं तुम्हाला ऑप्शन दिसेल. ते ऑप्शन तुम्ही काय करायचं, तिथे जायचं आणि त्याची पी डी एफ काढायची. आता खबरदारी काय घ्यायची बघा, त्याची जी पी डी एफ येईल ती पी डी एफ आपल्या मोबाईलमध्ये एक व्यवस्थित सेव्ह ठेवायची, रिनेम वगैरे करून ठेवायची. ऐन वेळेवरती ती सापडायला वेळ लागतो तर ती रिनेम करून ठेवायची. Then त्याच्या कमीत कमी दोन ते तीन प्रिंटआउट काढून ठेवा, आपल्याला सोबत लागणार आहे. कलर जरी काढली तरी चालेल किंवा ब्लॅक अँड व्हाईट असली तरी चालेल, कारण मोबाईलमध्ये तर आपल्या असणारच आहे. तर ही एक खबरदारी घ्यायची. आपले सगळे शैक्षणिक कागदपत्र वगैरे जे आहे त्यासोबत ते राहू द्या. अर्थात तुम्हाला ते शैक्षणिक कागदपत्र न्यायची गरज नाही पडणार, पण त्यामध्ये असू द्या एक सोबत. ठीक आहे, साधी सिंपल गोष्ट आहे. नांदेड नांदेडचे जी एम सीचे ज्या वेळेस Hall Ticket आले होते तर पहिले तीन चार दिवस ना तर ते विद्यार्थ्यांचे डाउनलोडच होत नव्हते. काही टेक्निकल ग्लिच वगैरे प्रॉब्लेम आला होता तर त्यामुळे डाउनलोड होत नव्हते. जर तुम्हाला जर असा काही प्रॉब्लेम आला तर मी तुम्हाला सांगतोय त्या नंबरवरती मला रीच आउट करा. तुमच्यासाठी आपण थोडीशी मदत जी आहे तर ती करू शकतो. नंबर मी सांगतो, जर तुमचं Hall Ticket डाउनलोड व्हायला जर उशीर लागला किंवा प्रॉब्लेम आला, सत्तर सहासष्ट एकशे पंचावन्न तीनशे पंचावन्न या नंबरवरती तुम्ही फक्त संपर्क करा. जर काही प्रॉब्लेम आला तर आपण यावरती तुम्हाला सोल्युशन देण्याचा प्रयत्न करू. ठीक आहे, चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअरमध्ये जे पण विद्यार्थी आहेत त्यांना शेअर करा. जर तुम्हाला वाटलं तर हा दहा दिवसाचा काळ जो आहे तर हा अत्यंत उपयोगी येण्यासाठी जी एम सीचा कोर्स देखील आहे, तो देखील तुम्ही कन्सिडर करू शकता. आताच्या पुरतं एवढंच, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. राम राम.